Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तुम्ही बघू शकता आबुराव बाबूराव या दोघांची जबरदस्त कॉमेडी आणि त्यांच्यामध्ये सर्जेराव आणि भुजंगराव आणि रंभा या तिघांचा सहभाग आहे मित्रांनो. तर चला आपण पाहूया या तिघांची कॉमेडी.
होरपळून होरपळून राख करतो. अगं रंभा, तुझ्यासाठी हा सूर्य कोवळ्या किरणाची बरसात करेल. खरंच अगं तू तू तर त्या आकाश चमकणारी चांदणी आहे, चांदणी. पण रंभा, ही चांदणी भुजंगरावाची कधी होणार?
हो, चंद्राला गिळण्याची वेळ आली. अहो, त्या सर्जन निम्मा चंद्र खायला आणलाय. तुम्ही काय नुसतं चांदणी चांदणी करताय? चांदणी काय, चंद्र काय, वारा काय, पाऊस काय?
अरे बाबा नो, प्रेमाची चार वाक्य ही बोलून द्या. ही बघा, प्रेमाची चार वाक्य आहेत, बोलून दे.
मग मला पण लिहून द्या, मी पाठ करून बायकोला सांगेन.
अरे ही बायकोसाठी नाही, अरे ही प्रेयसीसाठी आहे. अरे अरे कुठे बुद्धी सुचली आणि तुम्ही तुम्हाला घेऊन इकडे आलो.
मग आम्ही
नको, इथे थांबा.
बोला आता.
मी काय म्हणतोय ते नीट ऐका.
हा, बोला आता.
तुम्ही आता जरा लांब तिकडे जावा.
असं म्हणजे तुम्ही या रंभाच्या प्रेमात पडलाय म्हणा की.
अगं हो, खरंच रंभा. अगं तुझ्या या नेत्र बाणानं मी घायाळ झालेला हा पक्षी आहे. अगं अगं तू मला ह्या हृदयाच्या पिंजऱ्यात घेशील?
अहो, एवढा मोठा पिंजरा तुमचा आहे वय?
अरे तुम्ही गप्प बसायला काय घ्याल?
अहो, सुरुवातीला तेल संपवा आणि गोंधळाला बसा बोंबलत.
अहो इतकं कशाला बोलताय? पण आपला अवसर घालून बसताय. अहो करा की डायरेक्ट सुरुवात.
तू गप रे बाबूराव. खरंच रंभा, तुझ्या गोड गळ्यातील सुरानं माझ्या हृदयातील सप्त तारा तुझाच ग. हे बघ, खरंच तुझे गोड सूर आहेत ना, माझ्या अंतकरणात साथ घालतात.
आहे ना. अहो चेअरमन साहेब, बास की. रंभा रंभा सारखंच रंभा होय. अहो एखादी फिरमाची कादंबरी लिवा, हा श्री प्रसन्न तरी झाला असता.
आबा.
अहो रंभा आंबा पाऊस वारा.
अहो असं काय करता? माझ्यावर जीवापाड प्रेम करतात ते, म्हणून असं बोलतात.
होय.
हे बघ रंभा, तू ह्या आर्यांच्या नादाला लागू नकोस. तू एका लावणी मस्तपैकी म्हण. हे बघ, आणि तुझ्यासाठी मी हे आकाशातील चांदण्या तोडून आणतो.
पुन्हा झालं का सुरू? अहो चंद्र सूर्य ढग चांदणी पाऊस. रंभाबाई तुम्ही लावणी म्हणा आता.
दोन पाखर बसलेली नागिन होनी झोप दुनियेला डसली. नको परके मला तुमची घरच्या
रात धुंदीत जागवा, रात्र धुंदीत
जर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जर मनपूर्वक आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर या व्हिडिओमध्ये कोण जर नवीन असेल तर या चॅनलला नक्की त्याने सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.